नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईतील मंत्रालयासमोर एका अनोळखी व्यक्तीने झाडावर चढून गोंधळ घातला. त्याला खाली उतरवण्यासाठी पोलीस प्रशासन आणि अग्निशमन दलाने अथक प्रयत्न केले. अखेर तो स्वतः खाली उतरला. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि आझाद मैदान पोलीस ठाण्यात नेलं. त्या व्यक्तीचं नाव सुमित सोनवणे असल्याचं समोर आलं असून त्याची मागणी आहे की ग्रामपंचायत घोटाळ्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.